And action.
तुम्ही Okay okay.
Costume designer.
कसं वाटलं आमची विरवाडी?
मस्त आहे.
मस्त आहे ना? नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आमची सर्वांची टी शर्ट बघून तुमका समजलं असणार आज काहीतरी स्पेशल आहे. तर आज हा घटस्थापना आणि आमच्याकडे देवी बसता. आज नऊ दिवस आमच्याकडे मोठा उत्सव असता. तर आम्ही आता चाललो देवी आणूक जामसंड्यात आहोत. आणि विशेष म्हणजे आमच्या पूर्ण गावाचो ह्यो एकच असो उत्सव हा जो पूर्ण गाव एकत्र येतं ह्या उत्सवात. आणि बाकी आमचे गणपती म्हणा किंवा काही इतर वेळी दोन तीन मंडळ आहेत ते साजरे करतात, पण देवीचो असो एक उत्सव हा की तो आम्ही सर्व एकत्र पूर्ण गाव मिळून करतो. तो व्लॉग पूर्ण नक्की बघा, तो भारी व्हिडिओ होणार हा. आणि आता आम्ही चाललो जामसंड्यात आहोत, मस्तपैकी जोशमध्ये सर्वजण जाणार आणि देवी वाजत गाजत घेऊन येणार. चला तर मंडळी, आता आम्ही नाश्ता करून बसलो, मस्तपैकी नाश्ता करणार आणि वर विहिरीवर सर्व आम्ही आता जमणार, ढोल ताशे घेणार आणि जाणार देवी आणू. तर आज हा नाश्ता मस्तपैकी काय म्हणायचं सांबारा, या सांबारा कालचा म्हाळाचा उरलेला, तर आता आम्ही खाणार आणि जाणार देवी अनुका. चलो तर मंडळी, ढोल ताशे वाजवतात, थोड्याच वेळात आम्ही निघू. आता आम्ही इलो विहिरीकडे, तर सर्व जमणार आणि मग इथून निघणार आम्ही जामसंड्यात देवी अनुका. चला देवी अनुक जाऊ थोडं वेळ हा, तोपर्यंत मी आता खाली लो आम्ही सर्व. तर तुमका शूटिंग दाखवतोय, शूटिंग चालू हा पुलावर, ती तुमका दाखवतोय. चला
रोल झाला. रोलिंग अँड एक मिनिट वेट. दादा जा. Okay and action.
तर मंडळी, आजच्या शॉर्ट फिल्मची हिरोईन आमची बयो हा, म्हणजे पहिली बयो मालिका झाली होती, त्यामध्ये हिरोईन होती. तर आता मोठी झाली या बयो आमची. तर आता या शॉर्ट फिल्मचं नाव काय
And hostel life.
इसमें ट्वेंटी फाइव है, thirty two.
And Hostel life या शॉर्ट फिल्मचं नाव हा, त्यामध्ये हिरोईन हा.
हाँ दिख रहा है।
तर तुम्ही बघू शकता, जेव्हा रिलीज होईल तेव्हा बघा.
फिफ्टी है, सेवेंटी फाइव है, वन हंड्रेड है.
चला Thank you. हा
हाँ जी.
तर मंडळी, शॉर्ट फिल्मची शूटिंग चालू हा. तर शॉर्ट फिल्मची हिरोईन हा बयो, ही पहिल्या बयो मालिकेमध्ये इली होती, विरवाडीचं शूटिंग झाला. आणि हे मॅडम आहेत आमचे. तर मॅडम अं, नाव सांगा शॉर्ट फिल्म.
नमस्कार. माझं नाव प्राची चौगले आणि अ, आम्ही सगळा महामादल क्रू आहे.
हां
आम्ही एक शॉर्ट फिल्म इकडे शूट करत आहोत वीरवाडी गावामध्ये.
हां हां
अ, खूप नयन नयनरम्य असा परिसर आहे आणि त्याच्यामध्ये मुळात कालवं काढताना ह्या बायका कसं काम करतात हे दाखवलं जाणार आहे.
हो हो आवडलं ना? हां हां
अँड ऑयस्टर लाईफ असं हे शॉर्ट फिल्मचं नाव आहे. अ, आता आम्ही शूट करतोय. वर्षभर आम्ही फेस्टिवल गाजू. तुमच्या सर्वांच्या प्रार्थना आमच्याबरोबर राहू द्या, यश मिळू दे, अ, ही सर्वांनी प्रार्थना करा.
हो हो असणार. हो हो
Thank you.
चालेल चालेल. आणि असेच आमच्या विरवाडीत शूटिंग करा, भरपूर पिक्चरमध्ये करा आणि भरपूर.
नक्कीच. Thank you, thank you.
हां चालेल, चला thank you. चला
चलो.
तर आमचे बच्चा पार्टी इली होती हय शूटिंग भाऊ कदेश. ए बघितला शूटिंग? बयो ओळखलाच हिरोईनला? हा अरे ब- पहिल्या बयोमध्ये होती ती मालिकेत. तास आता मोठा असता, आता मोठा. अरे त्या बोडा ना त्या मोठा झाला आता, भयो मोठा झाला आता, माहिती आहे ना? ना शूटिंग उडी मारली नव्हती. आम्ही चाललो आता जामसंड्यात देवी हानुका आणि हे आमचं निसर्गरम्य असं वीरवाडी. तर आज शॉर्ट फिल्म चालू हा शूटिंग. असंच आमच्या वीरवाडीत भरपूर शूटिंग होऊ देत. तर मंडळी चला आम्ही आता चलतो देवी हानुका. चला त्या सर्व वाडीतले पोर आहेत, मनीष, गंधर्व, माई नाही, माई झोपला आणि थोडी तब्येत पण बरी हा त्याच्यामुळे, आणि आबा पण आमच्या सोबत हा. चला चल नंदू येतो, चल देवी हानुक. तर मंडळी आमच्या शॉर्ट फिल्मचे बाकी पण कलाकार हय थांबले. नमस्कार.
नमस्कार.
आणि आमचे धुरी ऋत्विक धुरी, नमस्कार हो. ओळखलास?
चांगल्या तिकडे.
हा हा पहिले यायचो मी तुमच्या त्या कोल्ड्रिंक्समध्ये. नाही नमस्कार. तुम्ही कोण म्हणजे हिरोईन?
Makeup artist आणि हेअरस्टाईल, मेकअप आर्टिस्ट आणि हेअरस्टाईल.
हा हेअरस्टाईल. ओके ओके. तुम्ही?
Costume designer.
Okay okay. कसं वाटलं आमची विरवाडी?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
हो.
असेच यावा अजून भरपूर करा आमच्या वाडी शूटिंग. हा हा हा.
नक्की नक्की.
नमस्कार हो. चाललो आता आम्ही जामसंड्यात आहो. आबा पण येता आणि बच्चा पार्टी बसली हा. ए दुर्गादेवी माते की. ओके. आणि मी काय म्हणतोय, व्यवस्थित बसा आणि अजिबात कोणी हय वर येतो नको, हे तुम्ही यावा, हे पुढे यायचा नाही बस सतीश.
बँजो पडला.
थंय बसतो, थंय बस, तू थंय बस.
टू व्हीलर ए व्यवस्थित हा, चला खाली बसा. ए हर्षल तू त्यांच्यासोबत बस. ए आबा काय टेम्पोत घेवा, आबा टेम्पोत ह्या घेवा. आम्ही टू व्हीलर घेतो जरा शूटिंग करू त्या.
एस टी आज शूटिंग साठी येते एस टीचे
चला चला मंडळी, आम्ही चलतो टू व्हीलरने, बाकी टेम्पोने येतील. चलो
पार्टी बस इथे.
ही आता देवगड वीरवाडी, वीरवाडी ना? होय होय, दहाची वीरवाडी गाडी येता
होय, ते शूटिंग वाल्यांच्या मध्ये मध्ये एस टी नाही हयच थांबत ना.
नाही, ही वीरवाडी जा. गाडी काढतील ते, त्यांना सांगू काय.
जय.
हर्षल हॅपी फ्रेंडशिप डे. चला आता आम्ही जातो रे पुढे. तर मंडळी आम्ही जामसंड्यात इलो आता आणि बच्चे पार्टी समोसे खातात. आपण पण खाऊन मोकळ झालो हा समोसे आणि सर्वांनी नाश्ता केल्याने आता आदेश झालो खाऊन, सर्वांचो नाश्ता झालो हा, खातच समोसे आणि थोड्याच वेळात आम्ही निघणार. तर आमची देवी बघा आता, ही देवी बघू शकतास किती भारी आहे ती, जबरदस्त रे,
क्रॉस करून घेऊ काय आता.
एक नंबर.
थांबा आधी, अगरबत्ती पेटव.
तर मंडळी थोड्याच वेळात आता आम्ही निघू देवी घेऊन वीरवाडीत.
वर ठेवूया.
चला ए बजा बजा बच्चे लोक बजा. देवी माते की. तर मंडळी आता आम्ही निघालो देवी घेऊन वाडीत आणि मग जाऊन मग आरती पूजा होणार आणि मग आरती.
तर मंडळी वाडीत इलो आम्ही देवी घेऊन, सर्वजण इले हत. माई पण इला, माई घर फिरतो. अरे आमची आई पण इली हा. वा आई. तर मंडळी आम्ही देवी घेऊन गेलो सर्व आता, आणि आता थोड्याच वेळात पूजा होय देवीची आणि मग आरती होय. सर्व विरवाडीतील महिला मंडळ, लहान मुलं, सर्व ग्रामस्थ, वयस्कर, सर्व यंग सर्व इलेले आहेत. तर मंडळी दुर्गा देवी का आसनावर ठेवलं आता आणि आता पूजा होईल आणि मग आरती.
मुंबईपासून परिवार सर्वांका सुखपती देऊन असं आपलो आनंद आनंद करून घे.
की जय. तर मंडळी आम्ही आता सर्व नवतरुण जेवक बसलो, कारण दोन तीन पंक्ती आम्ही सर्व वाढलो आणि त्याच्यानंतर आता आम्ही सर्व जेवक बसलो, आम्ही आणि महिला मंडळ. तर काय मेनू आहे आमचं होता तुमका दाखवतो येवा. तर ही तिखट डाळ आपण गूळ घालून घ्या, गोड केलेली आहे. त्याच्यानंतर चणे, आपला वाटाणे आणि बटाटा मिक्स भाजी, खीर, लोणचा, पापड आणि जिलेबी असा मेनू हा मस्तपैकी भरगच्च भारी जेवण हा. तर आम्ही सर्व जेवतो, येवा जेव. तर मंडळी येवा जेव. तर मंडळी स्माइल, दुर्गादेवी माते की. तर आमची महिला मंडळ सर्व जेवण बिवण करून जेवली आता आणि सर्व आता फोटोसाठी इली आहेत. तर सर्व स्माइल करा आणि दुर्गादेवी माते की जय. ओके चला, धन्यवाद.
चलो, roll camera and action.
आमचे मंडळाचे अध्यक्ष प्रमोद जाजम यांनी बुवा साची मुळम यांचा सत्कार केला आहे. धन्यवाद बुवा, परत येवा आमच्या गावात. चला मंडळी, चलूया आता. दुर्गादेवी माते की जय.